मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस याउरात दाटली. माऊली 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 माऊली.
गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आजचाच तो दिवस आहे ज्याच्यामध्ये आपण वारकऱ्यांसाठी काही ना काही करणार आहे. पण सकाळच्या दिवसाची सुरुवात कशी झाली तुम्हाला दाखवतो. आपण आपल्याच घरात लॉक झालेलो आहे. ओके, आता हा डोर काय ओपन होत नाही आहे. ठीक आहे, हे झालंय लॉक, काय केलं ओपन होत नाही. आणि तिकडचा जो दुसरा डोर आहे तो पण आपण ओपन करू शकत नाही, कारण त्या डोरची चावी या डोरला लागलेली आहे. आणि
आणि सेफ्टी डोअर आतनं बंद केला ना रात्री.
हां, सेफ्टी डोर आतून बंद केलेला आहे आणि त्या मेन डोरला चावी राहिलेली आहे, त्याच्यामुळे तो डोर पण ओपन होत नाही आहे. काय करायचं मग?
हे हेच फिरत नाही हे वाला.
हां, कारण त्याला चावी त्या साईडने.
अरे बापरे, आता काय करायचं? म्हणलं होतं काकू आल्यानंतर काकू उघडतील, पण सेफ्टी डोअर आतनं बंद केलाय.
We are locked in our own house. Dang dang. काय करायचं?
अरे
आणि या सगळ्या गोष्टीची शिल्पकार आमची स्नेहा. Thank you Sneha, तुला आम्हाला लॉक करायचं होतं तर घरात का केलंस?
मी चावीच काढली नाही दरवाजाची. माझ्या मी बघितली होती चावी बरं का, आणि तुला सांगणार होतीस ना चावी काढ म्हणून, आणि नंतर मग मी कशात तरी आले आणि तिकडेच बिझी झाले, त्याच्यामुळे मग मला वाटतं तसंच दरवाजा बंद केला.
आता आपल्याला मे बी हा लॅच पूर्ण ओपन करावा लागेल, त्याच्याशिवाय हा डोर ओपन नाही व्हायचा.
शिट.
कुठून कोर्स केला होता? <laughs> चुकीचा कोर्स केला.
चुकीचा कोर्स केला.
फक्त स्क्रू काढले, लॉक काढायचं नाही शिकला. मला आधी वाटलं मी तारीफ करणार होते तुझी की वा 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 अनिरुद्धचं डोकं किती भारी आहे. बघत राहा आता तुम्ही काय होईल माहीत नाही. हे अनिरुद्ध तोडू नकोय बाबा लॅच, नाही ते अडकून ठेवशील. थांब, ते ती चावी आहे ना त्याचं बघूया अनिरुद्ध.
ती चावी कुठे आहे?
नाही माहिती, थांब ना बघू.
एवढं आम्ही रिसर्च सर्च केला ना की त्याच्यात एखादा खजाना निघाला असता. चाव्या भेटलेत फायनली. आता चालतात की नाही ते पण बघायला पाहिजे. जय शिवराय. हा
ए बाहेरून लॉक नाहीये,
ते बाहेरून लॉक होतं ना.
बाहेरून लॉक होते की याला.
हां
अरे पण अनिरुद्ध तू हे उघडून करणार काय?
अरे ससुर जी, अगर तुम मुझे बता देते ना कि तुम्हारी लड़की के ये हाल हैं तो तुम्हारी लड़की से मैं शादी नहीं करता।
एकदम सवय आहे ना. मी दरवाजा बंद केला आणि इकडून मला हा तर दरवाजा बंद केला. नशीब चांगलं आहे, आपण तो दरवाजा बंद करणार होतो मग आठवतं का?
पण तो हा खरंच आहे.
मी पूर्ण तिथं भिंतच टाकणार होतो. बरं झालं त्याला उघडं ठेवा.
या आता तुम्ही पण खिडकीतूनच आत या. या आता जरा
आता खिडकीतून जावं लागेल.
नशीब तो दरवाजा तरी आमचा उघडा आहे.
काय करावं?
नाही ना ते नाही होतंय, ते ना आतनं कडी लावली आहे ना.
बघा ना काहीतरी फिरवून, काहीतरी बघा ना फिरवून.
सगळं फिरून
काय फिरू?
आता तुम्ही आता होतात ना बाहेर, मी बघितले ना आता बाहेर.
झालं. मी त्या दरवाजानं आलो.
बापरे, मग आता तिकडूनच वागा.
पण आता हा दरवाजा बंद झाला ना.
आता त्याचं होईल काहीतरी, पण आता आजच्या दिवस एक दोन दिवस तिकडूनच आहे आता.
काकू इकडनं या, आम्ही लॉक झालो.
हा. कसं काय?
अहो ते काल स्नेहाने दार उघडलं आणि त्याला ती चावी तशीच लावून ठेवली आणि ते आम्ही लॅच दरवाजा बंद करून टाकला आणि ती चावी दरवाजालाच आहे आणि तो दरवाजा आम्ही आतनं ऑलरेडी कडी लावून घेतली आहे आणि तो आतनं आता खुलत नाही.
अरे अरे,
<laughs> नशीब इकडचा तरी दरवाजा उघडा आहे.
कठीण आहे तुमची काम.
<laughs>
फारच बाबा हुशार.
एखादा बाप इथं कोपऱ्यात लपलेला असला तर मला पकडत.
नाही हो, नाही पकडणार, आम्ही जाऊन आलो काकू. अरे तिकडं हे बघा, जाऊन आला अनिरुद्ध या. नशीब हा तरी दरवाजा ठेवलाय आम्ही, नाही तर काही खरं नव्हतं आमचं.
हा ना.
हे काकू, आपण वारकऱ्यांसाठी आज काही ना काहीतरी करायचं म्हणून हे करतोय.
अरे वा.
चिवडा आहे फरसाणाचा आणि अजून गाडीमध्ये पाण्याच्या बाटल्यात आणि आणि काय अमू?
वडी.
हां, राजगिरा वडी.
अच्छा.
सो पॅकेजिंग चालू आहे उपवासाच्या चिवड्याचं. आपण सगळे हे भरतोय. एकशे एक करायचे आहेत आपल्याला. मला वाटतं आपले आत्तापर्यंत पन्नास एक झाले असेल ना अमू?
नाही, हा झाले असतील.
पन्नास झाले असतील.
दाराला काय झालं?
उघड ना.
ए काय स्कॅम?
उघड उघड.
एक नाही उघडत ते दार.
का नाही उघडत?
काय माहिती मला काय झालं, काय तर माझ्या आमू
आठव जरा,
नाही तू उघड. तू दरवाजा ताण दे जरा, दरवाजा उघड तू.
चांगले जरा.
दरवाजाला पण तुम्ही लोकांनी काय केलं काय माहिती बाबा.
कॉन्फिडन्स बघायचं.
नाही,
तू काय तू काय केलं?
त्याला चावी ठेवलेली ना मी.
हा, आणि तू दरवाजा बंद केलास.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायची नाही. उभ्या वारी चुकायाची नाही,
आता एफ सी रोडला जायचा प्लॅन करतोय आपण. एफ सी रोड आपल्यासाठी ओपन राहायला पाहिजे असं आपण होप करतोय, फिंगर्स क्रॉस. कारण की एफ सी रोडला तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर माऊलीची दोघांची पण पालखी येते. सो आपल्याला पालखीचं दर्शन पण होईल आणि बरोबर वारकऱ्यांना आपल्याला या सर्व गोष्टी देता पण येतील.
इथे सगळीकडे वारीला येणारे लोक, जिकडे तिकडे पूर्ण सगळीकडे लोकच लोक वारीला जाणारे दिसत आहेत.
हे कुठून आलेले लोक आहेत अनिरुद्ध?
हे सगळे वारकरी छोट्या छोट्या दिंड्या आहेत ना या, म्हणजे
नाही नाही, मी ट्रॅक्टर ट्रक, सॉरी ट्रॅक्टर नाही, ट्रक मधला बोलतीये.
ट्रक ट्रकच बोलतोय तुला. या कशा या सगळ्या मला वाटतं या विसाव्याच्या गाड्या त्यांच्या, आणि या छोट्या छोट्या दिंड्या अशा वेगवेगळ्या गावांमधून येत आहेत.
हम्म
आणि या तिकडे मेन आता पुण्यामध्ये जिथे दिंडी म्हणजे जिथे वारी चालू होते तिथे एफ सी रोडला सगळ्या जमतील आणि मग तिथून पुढे त्यांचा प्रवास चालू होईल एकत्र.
हम्म हम्म ओके, ठीक आहे. आता निघतोय आम्ही, मी, अनिरुद्ध आणि स्नेहा. इथे बरीच सारी लोक वाटताना दिसत आहेत.
आता आपण पोहोचलो एफ सी रोडवरती आणि आता आपण बघूया आपल्याला गाडी लावायला कुठे जागा भेटतीये. म्हणजे आपल्याला जे काही आपण वारकऱ्यांसाठी सामान आणलेलं आहे हे सगळं आपल्याला ठेवून हे त्यांना देता येईल.
मला वाटलं एफ सी रोड बंद वगैरे झाला असेल, म्हणजे मला वाटतंय पालखी यायला अजून बराच वेळ आहे इथं.
दोन सेकंद. वारकऱ्यांसाठी काही गोष्टी आणल्या दादा, त्या द्यायच्या म्हणून ना गाडी लावतो मी इथूनच काढून देते.
चालेल ना, लावून टाक, काय इश्यू नाही.
हां
मला वाटलं इथं पार्क करताय. ते कसं क्लिअर ठेवायचं आहे ना रोड आपल्याला, त्यामुळं.
नाही नाही पार्क नाही. हां हां चालेल.
Thank you.
तर आम्ही आलो एफ सी रोडला, गाडी पण लावली आहे. गाडी लावली आहे वाडेश्वरच्या इथे, एक्झॅक्ट वाडेश्वरच्या ऑपोजिट इकडे. आपल्या जीवांना भूक लागली म्हणून आम्ही आलो इकडे आता वैशालीला.
मला नाही मला नाही भूक लागली.
तुला नाही लागली मग काहीच खायचं ना तिकडे गेल्यावर?
स्नेहाला चहा प्यायचा. इथे काय चांगलं मिळतं?
असं बोलती जसं कधी आलीच नाही.
ए गपरे.
हा
आली मी, मला फक्त डोसा आवडतो, पण मला डोसा खायची इच्छा नाहीये.
ठीक आहे मग मी खातो, तू माझं तोंड बघत बस.
हा खा तू. तुला जसं काही कोणी अडवलंय.
स्नेहा
काय बोलू, मला फक्त चहा पाहिजे.
तुला काय खायचं? हे बघा चहा लवर.
काय होतं
मला पण नाही येत.
बिअर होते
इथं प्रश्न पडलाय ह्यांना, चहा कोण वतणार आहे?
वतणार रे.
या दोघांमध्ये राहून माझी भाषा झाली, नाही तर मी असं नाही.
नाही,
काय तू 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 तुझाच तुझाच तुझा शब्द आहे हा, तुझा आणि तुझा अनिरुद्ध.
तू तुझ्याकडनं आम्ही दोघं पण शिकलोय की वाचणार आहे.
तू वडदची लँग्वेज वापरतोस. झाला का वतून? माझा हसताना आवाज ऐकला तर लोक घाबरतील.
हा ना, त्यांना वाटन शूर्पणखा आली काय.
मग नाक कधी कापायचं तिचं आपण?
डुकरावानीच नाव ते अजून किती कापायचं?
एफ सी रोडच्या वैशालीचा खराब चहा पिऊन निघालेलो आहे. <laughs> तो स्नेहाला पण बिलकुल आवडला नाही. बिचाऱ्या स्नेहाचा चेहरा बघा कसा झालाय चहा पिऊन. आणि अनिरुद्धनी तर बळच पिला. असा चहा मे बी काही लोकांना आवडत असेल बिना दुधाचा, पण त्याच्यात दूध नव्हतं आणि आम्हाला थोडंसं दुधाची क्वांटिटी लागते चहामध्ये. एकदम पाण्यासारखा चहा नाही आम्ही पिऊ शकत, नाहीतर मग आम्ही प्रिफर करू की ब्लॅक टी पिऊ. आता आमचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे गुलाबजामुनचा.
थरावर थर लावायचं काम चालू आहे सध्या.
<laughs> दिंडीला आले का कुठं आले प्रश्न पडलाय मला.
मी खायला
खायला आले? चहा पिऊन तुमचं मन नाही भरलं तिकडचा? आ
चलता है सब.
इथले गुलाबजामुन खूप मस्त आहेत, तुम्ही पण ट्राय करा.
उघड उघड.
उघडला.
जमलं जमलं.
तुला काय वाटलं?
तुला लय शॅम्पेन उघडायची चांगलीच सवय दिसती. हा
काही पण.
काय युवराजनी?
ते त्रास नाही देत पोलीस काका. आणि त्या शेजारच्यांच्या शेंगा चोरून आणते फक्त वरतून खिडकी अं, कुंडीतल्या शेंगा चोरल्या सगळ्या त्यांच्या तोडून आणल्या. हो ना, तिला घेऊन जा तुम्ही त्या जेलमध्ये टाकायला, चोरांसोबत ठेवा.
जावा तिला घेऊन जावा.
जेलमध्ये टाकणार का तुम्ही? जेलमध्ये टाकणार ना?
चला, तो दादा मारतो शेजारचा, त्याला पण घेऊन जा तुम्ही, येऊन जा.
मला फोन करतो. हा,
मी नंबर घे तुझा, त्यांचा नंबर घे तुझ्या मोबाईल मध्ये नंबर घे,
मला फोन कर लगेच.
घे. नाही आम्ही त्याला
आम्ही पण माहिती कोण देत नाही. आम्ही त्याला ती अशी अशी मैत्रीण तुझी त्याला भेटायला यायची.
ओ ती मलाच भेटायला येते, फक्त ते सांगत नाहीत.
झोपायला पण येतात ते, झोपायला झोपायला
शी अगं झोपायला म्हणजे आमच्या घरात झोपायला येतात असं बोल.
फक्त वेगवेगळ्या वेगवेगळ्या रूम मध्ये झोपतात, फक्त वेगवेगळ्या रूम मध्ये झोपतात आणि हा फक्त घरात राखण असतो.
शी
तुम्ही माझी शेवटची वारी करून टाकतात.
भाऊजी अशाच पंढरपूरला जाता
असं काही नाहीये, त्या मलाच भेटायला येतात फक्त. हा याच्या मैत्रिणी आहेत ना.
फक्त. अगं त्या हिलाच भेट
पण ऐक ना, तू नसताना पण भेटायला त्याचं काय ग?
नाही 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 नाही
नाही ओंकार, ते हिलाच भेटायला येतात फक्त, ही नसताना येतात.
तू नसताना पण भेटायला येतात, त्याचं काय?
हा मग तेच, हिला हे नसताना येतात भेटायला,
याच्या मैत्रिणी फक्त ह्याला भेटायला येतात, माझ्या मैत्रिणी आमच्या दोघांना भेटायला येतात.
तू नसताना.
हा.
<laughs> अनिरुद्ध अनिरुद्ध काय विषय आहे मैत्रिणींचा?
हात थरथर कापायला लागले, राहू दे.
<laughs> हा
नाही असं काही नाहीये.
तू खरंच <laughs>
काय झालं अनिरुद्ध?
घाबरला आता तो.
हे कशाला?
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. हो घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. हो घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. ओढ लागना शिवार, ओढ लागणार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलवते रेत. तुझ्या नावाविण नसे काही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला. युगे अठ्ठावीस तुझी वारी अखंड, काय झाला अपराध झाला लेकरांसी दंड. युगे अठ्ठावीस होती तुझी वारी अखंड, काय झाला अपराध झाला लेकरांसी दंड. कर सावट हे दूर जन मना देऊ भारी, यंदा तरी लेकरांना घडो पंढरीची वारी. कसा भरला सारागी आता पाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. बघ जरा माऊली ग तुझ्या बाळांची आवाळ, तुझ्या इटे खाली देवा माझी पुरली आनळ. बघ जरा माऊली तू तुझ्या बाळांची आवाळ, तुझ्या इटे खाली देवा माझी पुरली नाळ. साहवेना गावी ठाई दहा दिशांचा तुरुंग, वाळवंटी वाट फर पुन्हा घुमू दे मृदुंग. थांबवी रे जीव घेणाल पण दाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
कशी उघड्या डोळ्यांनी तुझी आबाळ पाहीन, सांग कसा आरामात बाळा वैकुंठी राहीन. आता सोडून पंढरी ठाई ठाई मी असतो, बघ तुझा जनार्दन आता जनात वसतो. तू संकटात असता कसा बसेन मी स्वस्थ, सांग रोज रस्त्यातून कोण घालतो रे गस्त, दवाखान्यातून करी कोण धावाधाव खास, कोण बांधतो रे आस, कोण पुरवितो श्वास. लीला तुझ्या सावळ्याची तुला ठेवले डांबून, की हे काळाचे सावट जावे निघून लांबून. पिल्ला माझ्या काही काळ आता घरट्यात रहा, कलिकाळाचे संकट कसे निवारतो पहा.
पदोपदी रे तोवर तुझी काळजी वाहीन, साथीत या साथ द्याया बघ इथेच राहीन. सारे निवारून मग पंढरीस मी जाईन. बाळा चंद्रभागे तिरी तुझी वाट मी पाहीन. बाळा चंद्रभागे तिरी तुझी वाट मी पाहीन.
पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला.
तुम्ही होते दोघांना मी पाहिलं, तुमची काय कसरत चालली होती ते.
ह्यांचं पण झालं.
हो झालं. या दोघ
तुम्ही काय मॅरेथॉन करत होते मी ऐकलं.
घरी गेल्यावर या दोघां तू त्यांच्या पाय पड, मी यांच्या पडते. तुझं पण झालं का? मग तुझ्या पण पडलं पाहिजे.
मी पण दादा तुमच्या पाया पडते, तुमचं पालखीचं दर्शन झालं. दोघांचं पण झालं. भारी आवाज एकदम भारी येतोय.
ओके गाईस, तर तुम्ही बघितलं असेल की तुकाराम महाराजांची पालखी, परत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही कशा प्रकारे पुणे शहरामध्ये येते आणि कशा प्रकारे पूर्ण पब्लिकचा जल्लोष असतोय. सो आपण ज्या काही गोष्टी केल्या होत्या, म्हणजे ज्या काही गोष्टी घेतल्या होत्या सर्व वारकऱ्यांना देण्यासाठी, त्या तशाच आहेत. कारण की एक थोडंफार आपण बघितलं की पाणी देणारे तर सगळेच जण होते. पाणी आपण तिथे ठेवून आपलं पाणी तर संपलं नसतं, कारण बऱ्याचशा लोकांचं पाणी जसं जसं तसंच होतं. सो म्हणलं आपण विचार केलाय की जे काय आपण घेतलेलं आहे, म्हणजे फराळ आहे उपवासाचा, परत राजगिरा चिक्की आहे आणि परत पाणी पण जे आहे ते आपण जी भोई समाजाची दिंडी आहे त्या दिंडीमध्ये आपण हे सर्व काही देऊन टाकू. आणि गाईज don't forget, या व्हिडिओला तुमचं एक लाईक म्हणजे पन्नास रुपयाचं डोनेशन आपण करणार आहोत. विसरू नका, या फॅमिलीचा तुम्ही पण एक भाग आहात आणि तुमचं एक लाईक म्हणजे तुमच्याकडूनच एक डोनेशन आहे कोणाला तरी. सो let suppose शंभर जरी लाईक्स आले या व्हिडिओला तर आपण पाच हजार हे डोनेशन करणार आहोत. हे डोनेशन एखाद्या संस्थेलाच करू चांगल्या, आणि त्याचाही व्हिडिओ आणि ॲनालिटिक्स तुमच्यावर शेअर करू. अठ्ठेचाळीस तासामध्ये जे काही लाईक्स येतील किंवा सबस्क्रायबर्स येतील त्याच्याप्रमाणे आपण हे सगळं काही डोनेशन करणार आहोत. Okay, so please like the video, subscribe to the channel if you are new, and share this with your friends and family.
ऐसा कचरा रखा रहेगा देखो उधर.
क्या नहीं दिख रहा है? मैप के नहीं, मैप इधर नहीं है भाई. वो आपका लोकेशन मेरे को बहुत तिकड़ दिख रहा है. हाँ, वो तो उधर ऐसा देखो, थोड़ा सा उतारे. नहीं, अ, देखो ऐसा उधर ले, थोड़ा ढिगरा रहेगा माटी का. अ, स्कूल का बोर्ड दिख रहा है क्या? गुरु ग्लोबल स्कूल. हाँ, वो स्कूल का बोर्ड है ना, वो ही फॉलो करके आओ. वो स्कूल जहाँ पे है ना, वहाँ पे ही घर है.
अंदर आओ.
अंदर आओ ना, वो purple touch का कमान रहेगा, कमान रहेगा देखो एक.
Purple touch, purple touch, उसके अंदर आना.
हाँ, कमान से अंदर आओ. और कमान से अंदर आने के बाद है ना, तीन छोटे स्पीड ब्रेकर लगेंगे, तो तीसरे स्पीड ब्रेकर से राइट लेना. तीन छोटे स्पीड ब्रेकर लगेंगे तो तीसरा स्पीड ब्रेकर है ना, उधर से राइट आओ. दरवाजे के बाहर है ना, थार लगा रहेगा, देखो. हमारा दरवाजा लॉक हो गया है.
तरी किती मस्ती आहे मागवायची एवढ्या रात्रीचं. हा, एवढ्या रात्रीचं अनिरुद्धने.
बहुत कुत्ते हैं.
कुत्ते, रोड खराब है, क्या करने गया? सॉरी भाई, क्या करने
मैं तो जाने वाला था.
आपको डर लगेगा क्या जा, जाते टाइम रास्ते को?
अब बहुत कुत्ते भौंक रहे मैम.
गालियां भी दे दी क्या हम लोगों को?
नहीं नहीं, वैसा कुछ नहीं, वैसा कुछ नहीं.
इतनी रात को ऑर्डर किए नहीं ना? Thank you और सॉरी.
गालियाँ नहीं दी, मैं जाने वाला था. बोला अं, बोले तो शेवट की ऑर्डर मार के चला जाऊं.
एक बार कॉल.
अच्छा, मराठी आहे काय?
आपकी हिंदी भी इनके जैसा ही है क्या?
हा, मराठी.
अरे
अरे मग तसं बोला ना. मला इथं हिंदी बोलून बोलून
म्हणजे एक शेवटीची ऑर्डर मारून जावं म्हणलं. मग ते तेच मला समजत नाही ते हिंदी जास्त मला.
हिंदी बोलून बोलून माझ्या डोक्याला ताण आला इथं.
ते आता ते सगळ्याला आता इथं हे मी लातूरचं आहे प्रॉपर.
इथून पुढं ते कधीच शेवटची ऑर्डर घेणार नाहीत आता.
अच्छा.
तसं काही नाही, मी दोन दोन तीन तीन अडीचपर्यंत ऑर्डर मारतो.
अरे.
अच्छा,
हा, आता सकाळपासून चौतीस चोवीस ऑर्डर झाल्या, पण मारावी की नाही मारावी की नाही ऑर्डर म्हणून चालू होतं. मग तितक्यात पडली आणि खूप लांबची पडली. मग चला म्हणलं जाऊ द्या.
कुठून आलेत तुम्ही?
अं, इथं वाघोली.
बघितलं तुम्ही अनिरुद्धचा कमाल आणि डिलिव्हरी.
डिलिव्हरी बॉयचा कमाल. त्यांना हिंदी येत नव्हतं, पण ते चुकून हिंदीमध्ये बोलले असतील, तर अनिरुद्धला वाटलं की त्यांना मराठी कळत नाही, म्हणून अनिरुद्ध त्याची तोडकी मोडकी हिंदी बोलत होता त्यांच्यासमोर. तर ते पण डबल तोडकी मोडकी हिंदी बोलत होते. मग कळालं की त्यांची ॲक्च्युली मराठीच लँग्वेज होती. <laughs> खावा आता आईस्क्रीम. चला, आईस्क्रीम मागवले आम्ही एवढ्या रात्रीचं, क्रेविंग्स.